नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि सर्व लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता लाडक्या बहिणी अशा भरपूर आहेत की त्यांची म्हणजे जवळजवळ 30 लाख तर आपण हा आकडा म्हणत आहोत, पण 30 लाखपेक्षा जास्त महिला अशा आहेत की त्यांची ekyc झालेली नाही. आणि आता हेच कारण आहे का की तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आलेला नाही? तर कारण की भरपूर अशा बहिणी आहेत, भरपूर अशा प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आलेला नाही. तर आता अशा लाडक्या बहिणींना यापुढे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता येणार नाही का? या पाठीमागे काय आहेत कारणे आणि त्यावर काय उपाय आहेत, हे सर्व आपण महत्त्वाचे अपडेट आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, काल निकाल लागला, परवा मतदान झाले, आज पूर्ण आता सगळं शांत आहे. आज आपलं महाराष्ट्र शासन म्हणजे महाराष्ट्र शासनाने तर सगळं हे जे आहे ही जबाबदारी, लाडकी बहीण योजनेची जबाबदारी ही महिला व बाल विकास विभागाला दिलेली आहे. परंतु सगळेजण आपल्या मतदानामध्ये आणि निकालामध्ये बिझी होते, मग्न होते आणि व्यस्त होते. परंतु आता आपण आज अपेक्षा करूया की आज महिला व बालविकास विभागाकडून लाडक्या बहिणींसाठी नक्की काहीतरी सर्व नवीन अपडेट येणार. त्यांना जर लाडक्या बहिणींचे प्रॉब्लेम, समस्या जर त्यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर ते नक्की त्याच्यावर आपल्याला उपाय सांगणार. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला जे हप्ते आले नाहीत तर त्या पाठीमागे ekyc चुकली म्हणून तुम्हाला हप्ते आले नाहीत का? तर खूप लाडक्या बहिणी असंच समजत आहे की आमची ekyc चुकली. बघा आता काय होतं, वेबसाईटमध्ये तुम्ही शांतपणे ekyc जर केली असती, आता जिथे होय होय करायचे होते तिथे तुम्ही नाही नाही करून ठेवले, जिथे नाही नाही करायचे होते तिथे तुम्ही होय होय करून ठेवले. त्यामुळे आता हे जे वेबसाईट आहे हे एक सिस्टम असतं, इथे टेक्निकल म्हणजे मशिनरीज म्हणजे कॉम्प्युटराईज ते सगळं असतं. तर तुम्ही जे तिथे टाईप केलं, सिलेक्ट केले ऑप्शन, ते तिथे गृहीत धरले गेले.
आणि ते कॉम्प्युटरला, त्या मशिनरीजला नाही कळत की तुम्ही सत्य सांगतायत का खोटं सांगतायत. तर तुम्ही जे पर्याय निवडले ते त्याने सिलेक्ट केले, मशीनने, कॉम्प्युटरने ते सिलेक्ट केले आणि ते गृहीत धरले गेले आणि तेच रिपोर्ट पुढे सरकारकडे गेले. आणि सरकारला काय, सरकारच्या अंगात काय देव येणार का की आता तुमच्याकडून ही चुकून चूक झालेली आहे असं? परंतु झाले काय, तुमच्या हातून ही चूक झालेली आहे, परंतु तुम्ही पात्र आहात, तुम्ही गरजू आहात. तर आता तुमची हातून चूक झाल्यामुळे आता तुम्हाला हप्ता आलेला नाही. यावर काय उपाय ते तर आपण बघणारच आहोत आणि यासाठी आपण सरकारला हा मुद्दा लावून धरलेला आहे. या विषयावर संध्याकाळी 7 वाजता व्हिडिओ येणारच आहे. हा जो मुद्दा आहे की ज्या बहिणी राहिलेल्या आहेत eKYCसाठी, त्या बहिणींसाठी नवीन वेबसाईट आणायची आहे सरकारला, यावर आपण संध्याकाळी व्हिडिओ आणणार आहोत. तुम्ही नक्की बघा, कारण की तुमचा सपोर्ट त्यासाठी जरुरी आहे आणि तरच तो मुद्दा सरकारपर्यंत पोहोचणार आहे आणि सरकार जागं होणार आहे. तर बघा, तुमचे जे हप्ते आलेले नाहीत यासाठी दुसरं कारण काय आहे, तर तुम्ही जे बँक खातं आहे तुमचं, तुम्ही तुमचे बँक अकाउंट चेंज केलेले आहे का? म्हणजे समजा आता तुमचे काही कारणास्तव जर खातं बंद पडलं असेल किंवा तुमच्या काही अडचणी असेल, काही समस्या असेल, तर तुम्ही एक बँक सोडून तुम्ही दुसऱ्या बँकमध्ये अकाउंट ओपन केले का? तुम्ही दुसऱ्या बँकमध्ये खाते उघडले का? जर तुम्ही असे केले असेल तर तुम्हाला पुन्हा तुमचं आधार त्या बँकेला सीडिंग करणं, म्हणजे तुमचं आधार तुमच्या त्या बँकेला लिंक करणं आवश्यक आहे आणि अपडेट करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन पण करू शकतात किंवा तुम्ही बँकेत जाऊ शकतात. तर तुम्ही बँकेत जाऊन केलं तर ते उत्तम राहील, म्हणजे पुन्हा तुमच्या हातून काही चुका होणार नाही. तर तुम्ही ते बँकेमध्ये जा, तुमचं आधार तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का ते चेक करा, तिथे चौकशी खिडकीमध्ये सगळं विचारा आणि त्यासाठी ते काय काय सांगतात त्याप्रमाणे तुम्ही ती प्रोसिजर पूर्ण फॉलो करा, व्यवस्थित ते सगळं पूर्ण करा. म्हणजे तुमचे जर खातं चुकून जर अकाउंट बँक खातं जर बंद झालेलं असेल ते पुन्हा ते ओपन होईल आणि तुमचं बँक खात्यामध्ये तुम्ही काहीतरी तरी शिल्लक त्यामध्ये कंटिन्यू म्हणजे सतत तुम्ही तेवढा 100 रुपये कमीत कमी बॅलन्स सतत असू द्या.
जर त्यामध्ये तुम्ही तेवढा बॅलन्स नाही ठेवला तर तुमचं बँक खातं पुन्हा बंद पडू शकतं. म्हणून जेव्हा लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात तेव्हा तुम्ही सर्व पैसे त्या बँकेतनं काढू नका. तुमच्या बँक अकाउंटमध्ये, तुमच्या बँक खात्यामध्ये कमीत कमी शिल्लक तुम्ही 100 रुपये त्यामध्ये कमीत कमी असू द्या. आता तुमच्या कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्यावर त्या बँकच्या नियमानुसार तुम्हाला तसं तिथे शिल्लक ही तुम्हाला तेवढी मेंटेन करणं म्हणजे बॅलन्स तेवढा मेंटेन करणं हा बँकेच्या नियमानुसार आवश्यक आहे, नाहीतर तुमचं बँक खातं हे पुन्हा बंद होऊ शकतं. बँकेत तुम्ही गेल्यानंतर तिथे विचारा की तुम्ही तिथे त्या तुमच्या बँक खात्यामध्ये कमीत कमी शिल्लक तुम्ही किती ठेवली पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमचं बँक खातं हे बंद होणार नाही. तिसरं आहे आता की बँक खात्याला तुम्ही तुमचं आधार सीडिंग केलेलं आहे का, म्हणजेच तुमचं जरी जुनं बँक खातं तुम्ही चालू ठेवलेलं असेल किंवा तुम्ही तुमचं नवीन बँक खातं ओपन केलेलं असेल तरीसुद्धा तुमचं आधार सीडिंग तुम्ही चेक करा. हे तुम्हाला वर्षातनं एकदा हे करणं आवश्यक आहे. दरवर्षी तुम्ही तुमची बँकेची ekyc करणं हे आवश्यक आहे, बँकांच्या नियमानुसार आणि आपल्या सरकारी नियमानुसार. तर हे तुम्ही कमीत कमी वर्षातून एकदा तुमची बँक ekyc करणं आवश्यक आहे. तुमचं आधार बँक खात्याला सीडिंग आहे का, म्हणजे लिंक आहे का, हे चेक करणं आणि नंतर अपडेट करणं हे आवश्यक आहे. नाहीतर तुमचे बँक खाते बंद होईल आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. तर सर्वांनी हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की आता म्हणजे जानेवारी हा म्हणजे नवीन वर्ष लागलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सगळीकडे तुमचं हे सगळं ekyc तुम्ही करून घ्या. बँक खातं ekyc करा. बँक खातं बदललं असेल तर ते पुन्हा त्याला आधार लिंक आहे का ते बघा, नसेल तर पुन्हा ते आधार लिंक करा, म्हणजे आधार सीडिंग चेक करा. आणि तुमचं बँक खातं हे सुरू ठेवण्यासाठी कमीत कमी बँकेच्या नियमानुसार जी शिल्लक तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे तेवढी शिल्लक तुम्ही ठेवा, तेवढा तुम्ही बॅलन्स मेंटेन करा, म्हणजे जेणेकरून तुमचं बँक खातं हे बंद होणार नाही. बघा, बँकेच्या नियमानुसार तुम्हाला दरवर्षी म्हणजे वर्षातून एकदा हे अपडेट करणं कंपल्सरी आहे, तरच तुम्हाला तुमचे बँक खातं हे कंटिन्यू सुरू राहील. आणि कोणती पण योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला प्रत्येक योजनेचे पैसे त्यामध्ये येत राहतील. कारण की जर तुम्ही सरकारी बँकांमध्ये जर अकाउंट ओपन केलं तर ते चांगलं राहील आणि ते तुम्ही मेंटेन करा आणि अपडेट करा आणि ekyc करा.